राम राम मंडळी, कसे आहात सगळे? सो मी बघितलं बऱ्याच लोकांचे बरेच क्वेश्चन असतात आणि बरेच कमेंटमध्ये ते लोक मला विचारत असतात की दुबई कशी आहे ती अशी तू छोट्या छोट्या व्लॉगमधून दाखव, आम्हाला असे व्लॉग आवडतात. तर मी आज चालली आहे अजमानला. आता मी एका सिटी मार्टमध्ये आली आहे आणि इकडे आवळ्यांची किंमत बघा, 7 दिराम आहेत आणि एवढूशेच आवळे आहेत. तर आता मी क्रोझॉन्स घ्यायला आली आहे कारण अजमानला चालली आहे मी. जसं दुबई अबुधाबी आहे तसंच अजमान पण एक सिटी आहे. आणि जेव्हा पण मी लांबचा असा थोडा प्रवास करते, मी माझ्याबरोबर काहीतरी स्नॅक्स खायला घेते. सो तिथे माझं एक प्रमोशन आहे. बरीच लोक मला लास्ट माझ्या व्लॉगला बोलत होते की ज्योती, तू प्रमोशन करताना अरेबिक लोकांचे करते, इंग्लिशमध्ये व्हिडिओ बनवते, हिंदीमध्ये व्हिडिओ बनवते, तर तू असं का करते? तर ऑफकोर्स ते लोक मला तेवढं पे करतात. मी खूप हातावर मोजण्या एवढ्याच मराठी लोकांबरोबर कामं करते, कारण की बाकीचे जे मराठी लोक आहेत बिझनेसमॅन, ते तेवढं पे नाही करत. त्यांचं असं आहे की मराठी माणसाने मराठी माणसाला सपोर्ट करावा. म्हणजे मी त्यांच्या बिझनेसला सपोर्ट करायचा, पण त्यांनी मला पे करून मला सपोर्ट नाही करायचं. हे काय लॉजिक आहे? आणि इकडच्या बिझनेसमॅन लोकांना माहिती आहे की मी मराठीमध्ये कंटेंट बनवते, तरी पण ते लोक मला त्यांच्या प्रमोशनसाठी बोलवतात. सो मी इंग्लिश किंवा हिंदीमध्ये बनवते व्हिडिओ. सो आता मी चालली अजमानला आणि फॉरेन आणि लोकल कंपनी इकडे खूप छान प्रकारे इन्फ्लुएन्सरला पे करतात, त्यासाठी मी पण एवढं ट्रॅव्हल करून जाते. आता मी मेट्रोने प्रवास केला. मेट्रोचं लास्ट स्टेशन आहे. इथून आता मी चालली अजमानला. इकडून अजमानसाठी बस आहेत आणि प्रत्येक बस ही एक एक तासाने आहे. तुम्ही बघू शकता, शारजासाठी, अजमानसाठी इकडे बसेसचे टायमिंग दिलेले आहेत. बऱ्याचशा लेडीज पण मला बोलतात की यार, कसं ट्रॅव्हल करायचं, नवरा नसेल तर, गाडी नसेल तर. बघा, हे असं ट्रॅव्हल करायचं. सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात. तुमच्याकडे वायफाय आहे, नवऱ्याने तुम्हाला नेट दिलेला आहे, त्याचा वापर करा ना. नुसत्या माझ्या रील्स बघता तर तसं बाहेरही फिरा. माझ्यासाठी पण ही नवीन सिटी आहे, पण तरी पण मी बाहेर फिरते ना, एन्जॉय करते ना, तसं तुम्हीही बाहेर फिरा, काम करा. प्रत्येक गोष्टीला नवऱ्यावर डिपेंड राहू नका. आता काही लोक मला बोलतील की यार, तुला काय बिंदास्त आहेस तू, तर तसंच राहायला पाहिजे. आता मी बसमध्ये बसली, आता मी अजमानला पोचणार आहे. इकडे अजमान आलं की समजून जायचं. हे काय बोलतात त्याला माहिती आहे ना तुम्हाला? कापूस. तुमच्या इकडे काय बोलतात? मादी के बाल बोलतात का काय बोलतात ते मला कमेंट करून सांगा. अजमानच्या इकडे असं हे कॉर्नरला हे कापूस विकायला असतात लोक. आता बघा, इकडून अजमान चालू झालं आणि हार्डली जर तुम्ही बसने गेला तर 15 दिराम तिकीट आहे दुबईपासून. बघा, हे वॅमी बर्गरचं मी एक केलेलं प्रमोशन. बी लबान तर माझं फेवरेट आहे, त्याचं पण म्हणजे त्याचाच ब्रँड येतो, त्याचंही मी प्रमोशन केलं. मस्त आतमध्ये मजा केली. अर्धा तास फटाफट फटाफट डेझर्ट बनवलं, चिंग चॉंग चुंग चिंग चुंग केलं त्यांच्याबरोबर <laughs> त्याच्या, कारण अरबी भाषा तर आपल्याला येत नाही आणि त्यांनाही काही इंग्लिश इतकं येत नाही. पण बघा, ते लोक बघा कसे इंग्लिश नाही येत म्हणून काय रडत नाही बसत. फटाफट रील बनवली आणि बस पकडली, कारण बसचं तिकीट 15 दिराम आहे, पण जर तेच तुम्ही टॅक्सीने आला तर तुमचे 60 ते 70 दिराम जाणार, कारण की तुम्ही जेव्हा सिटी चेंज करता तेव्हा तुम्हाला काहीतरी 20 दिराम एक्स्ट्रा चार्ज चालू होतो.
इकडे. म्हणजे प्रत्येक टोलवरती तुमचे टॅक्सीचं रेंट एकदम अचानक वाढतं. मग तुम्ही शारजामधून जरी दुबईला आला ना, तो टोल क्रॉस केला तर असं होतं. त्यामुळे इकडे आलं की कधी टॅक्सी पकडायची नाही, मेट्रो आणि बस जिंदाबाद. मी घरातून निघालेली 11:15ला, म्हणजे 11:30ला मी स्टेशनला होती मेट्रोला. सो एक तास लागतो अजमानला पोचायला. तुम्ही टॅक्सीने गेला तर जास्तीत जास्त 45 मिनिटात पोचाल. त्यामुळे तुम्ही माझ्याकडून काय शिकणार? पैसे कसे कमवायचे आणि सेव्हिंग कशी करायची. मी फालतू वायफळ खर्च घालवत नाही. तर तुम्ही मला बोलाल, मग गाडी शिक. गाडी शिकायला काही नाही. नवरा बोलतो, गाडी शिकून जेवढा पैसा घालवशील लायसनला, त्याच्या डबल फाईन बसवशील, उडवशील लोकांना. आता मी रिटर्न चालली. आता हे शेवटचं स्टेशन आहे. आता मेट्रो मस्त क्लीन वगैरे झाली आहे आणि सगळे असे रिलॅक्स बसलेत. मी पण रिलॅक्स बसले. आता थोड्या वेळाने इकडे गर्दी होणार आहे. आता इथून तुम्हाला बुर्ज खलिफा दाखवते मी. बघा, एवढू एवढूसा दिसेल, पण बुर्ज खलिफा सगळीकडून दिसतो, कोणत्याही स्टेशनवरून दिसतो. जे जे लोक माझे व्लॉग बघतायत त्यांना मला एवढंच सांगायचं आहे, घरात बसून राहू नका. पोरं त्रास देत आहेत, पोरांमुळे जायला नाही मिळत, ते कारणं देऊ नका. आता 3 वाजता ईश्वरी स्कूलमधून येणार आहे, म्हणून मला काही करून 3च्या आधी घरी पोचायचं आहे. तर मला कन्व्हिनियंट आहे तसं मी केलं. रिसर्च करते मी कुठेही जायच्या आधी, मॅपवरती सगळं चेक करते. मुलं लहान असतील तर घरात बसून कमवा, पण कारणं देऊ नका की आता मुलांमुळे जॉब नाही करू शकत आहे. मुलं मोठी झाली तर त्यांना इंडिपेंडंट बनवा, तेव्हाही कारणं देऊ नका की मुलांच्या मागे दिवस जातोय. त्याला करायचंय तो बरोबर सगळं करू शकतो. कारणे देणं बंद करा. आता ईश्वरी येणार 3च्या आधी, मी 2:30ला बघा बरोबर घरात पोचली. आता ईश्वरी काय टिप्स देते ते पण तुम्ही नीट ऐका आणि व्लॉग आवडला तर नक्की शेअर करा.
Guys, when I check our comments, I see many people are saying that I can't go to work that much because of my baby. They are 5-year old and they say, "Mama, मला फोन घ्यायचे तुझं, मला भरव, शॅम्पू कर, मला ड्रेसअप कर, केस कर." अगं बाई, कर ना. तर तुम्ही पाच आहे ना, हाता खायचं हा by yourself, have to eat, brush your hair, put कपडे by yourself. And if you want to make them happy, your mama, papa, you should help them by cleaning house, doing eating by yourself, make them proud. Instead, if you want your mama to be happy, they can give you huggy. But if you don't make them happy, they will give you thappad. So listen to your mama and papa. So guys, if your mama going office, don't make her late by doing like, "Mummy, I want to because you have to feed me." No, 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 no. You know how to download games on your mama's phone, na? You know how to go on YouTube and watch the videos, na? Then you should also know how to eat by your hands and make your mama proud. So don't be cranky boy or cranky girl. Be good girl and good boy. Correct.